Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी सनी आणि तुम्ही बघा Crazy Fishing. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. आज आपण आलोय fishing करण्यासाठी अलिबागला. बघूया आज आपल्याला कोणते कोणते मासे भेटतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
हाँ, तुम्हारा तो एकदम दिख रहा है, तुम हैंडसम दिख रहे हो आज.
मित्रांनो, इकडे बघू शकता या दादांना लागलेले
गेल्या दोन किलोचा पकडला पाण्याचे, दोन किलो एवढा.
एक नंबर साईज आहे माशाची.
आणि इथे रॉड रॉड नाही करू शकत ना, हँडलाईन
खेकडं आणि पालू
नाही, हँडल.
फक्त. हँडलाईन
खरवडची दात बघ,
बघू शकता. हे बघा त्याचे दात बघा,
चावतात चावतात.
त्याला मारलं वाटतं तुम्ही,
त्याचे दात बघा, जिवंत आहे
नाही, मगाशीच पकडलं ना.
आपटला त्याला.
अजून बघ, जिवंत आहे.
मग तो लवकर नाही उतरत, पालू लवकर नाही उतरत.
हम्म.
हे बघू शकता मित्रांनो, आपला सनी पवार आहेत, त्यांचे चॅनल आहेत Crazy Fishing ना.
हम्म.
तुम्ही बघू शकता हे चाललेत फिशिंगला, यांना काय भेटते ते आपण बघूया.
हे वाहन बघा, वाहन दाखवायचं
हा, आणि हे बघू शकता तुम्ही लोकेशन, इथे वाना पण कसा लावलेला आहे हे दिसतंय म्हणून मस्त लोकेशन.
हे इकडे कर.
आणि बघूया काय भेटतंय. आमचे टीम पण पुढे चालले आहेत, ते बघू शकताय तुम्ही. तुम्ही काय बोलणार काय पवार साहेब?
तर मित्रांनो, आज आपण फिशिंगला चाललोय, तर बघूया काय रिपोर्ट होतोय, का कोणती शिकार होते. आणि हे बघू शकता इकडे तुम्ही, इकडे वाण लावले बघा कसं,
हे बघू शकता कसं वाण लावलंय, हे जाले मस्त आरपार.
वाण fishing पुढं आतपर्यंत लावलेलं आहे.
मित्रांनो, आपण आपल्या इकडे रॉड टाकून ठेवलाय बघा आणि आपलं सिक्रेट बेट लावले. पहिलाच कास्ट आहे आणि इकडे fishing चाललं बघा. लागला प्रकार मुर्दी मुर्दी मुर्दी, ही मुर्दी आहे.
परिवार
हे बघा, शिवाबाईंना पहिलीच बोनी लागल्या मुर्दी. याला मुर्दी मासा म्हणतात. बघा कलर बघा काय आहे, एक नंबर कलर आहे, एक नंबर कलर आहे. आणि इकडे बघू शकता आपला दुसरा रॉड टाकून ठेवतोय आणि याला स्क्वीड लावले, म्हणजे माकूल लावले बेट म्हणून. रीलचं ओपनिंग होतंय का बघूया. रीलचं ओपनिंग म्हणजे अजून मासा काय लागलेला नाही ह्या रीलला, लागावा आहे.
ड्रॅग वाजतो ना तुमचा?
हम्म
माझं नाही वाजत आहे ड्रॅग, खराब झालं आहे माझं ड्रॅगचं. थांब थांब थांब
लय ताट झालं.
थोडं बस.
मस्त. ह्या रॉडला ही रील एकदम हे वाटते, असं वाटतं राड पण हलका आहे असं वाटतं.
हां हां, रॉड पण हलकं ना.
काय फेकतोय मी. मित्रांनो, इकडे बघू शकता तर एक रॉड टाकून ठेवलाय. बराच वेळ झाला, आता दीड दोन तास झाले. बाईट तर भेटते पण मासा काय हुकअप होत नाही. बघा बाईट कशी भेटते, छोट्या माशाची बाईट भेटते. इकडे दोन रॉड आहेत. हा बघा, हा सर फिशिंगचा रॉड आहे, मोठा आहे तो, विशालबाईंचा आहे. हा इकडे एक टाकलाय, घुंगरू लावले. इकडे हे आहे तो आपलं बघा बाईट बघा, बाईट जबरदस्त बाईट भेटते छोट्या माशाची पण.
जावा जरा.
या मित्रांनो.
मिसळपाव नाश्ता चाललाय. इकडे मोहन आहे, इकडे विजयभाई आहेत आणि प्रकाशभाई आपले फौजी.
या जेवण करा.
मिसळपाव चाललाय. आता आपण कास्ट करणार आहे. खाते बाहेर बारीक माशाचे, छोट्या माशाचे
वाईट आहे का इथे? हा, इथे घाटा काय ना तिथे. Good job. Drag tight कर, ड्रॅग टाईट कर.
नाही, घेऊन जाऊ द्या.
चल, very good, very good. Fish on, fish on. Line line reel कर, तू लाईन रील कर. लागला पवारला. काय झालं?
सुटला,
अरे काय माणूस आहे रे. तुला बोलतोय ड्रॅग टाईट कर तर खेळ जाऊ दे बोलतो, खेळू दे बोलतो.
चांगला लागले होते.
तुला बोलतोय ड्रॅग टाईट कर.
लय टाय ट्राय केला होता.
अरे तू लुअर वर खेळतो तर ड्रॅग तू पवार हे ठेव ना.
लुवर वर कुठे खेळतोय?
तेच तुला काय बोलतोय, जेव्हा तू लुअर वरती खेळतो ना तेव्हा ड्रॅग मासा खेळव बेट वरती.
चांगलं लागलं. फिश ऑन मित्रांनो. मगाचा सुटला. चे केवढा जोरात बघा. हेकरू बघा किती मोठा लागला, किती मोठा दणका दिला होता. की शेकरू लागलेला आहे. पिंकी चिंकी
म्हटलं बाईट घेतली.
हे जोरात बाईट देतात. या सोडून त्याला
काढा एवढा जरा, काढा ते सोडून.
बघा, मोरे भाऊला लागलेला आहे
किती तोंडात घेतोय बघा की किती घास, केवढं मोठं जोरात बाईट देतोय.
मोरे भाऊनी पण पिंक हॅट घालून आलेत.
हम्म.
बळजबरी किती घातलंय?
म्हणून तर आलाय ना तो. काटा इकडे इकडे इथे काटा.
ते बघा, तेव्हा किती बाईक चालली त्याच्यावरती. तेच आहेत, खेकडूच आहेत सगळे.
मित्रांनो हे हेकरू बघा कसले
ठीक बसतोय.
पिल्ले.
हा, रिलीज कर.
पिंक पट्टी, ब्ल्यू पट्टी नाही, ही पिंक पट्टी आहे. आता रिलीज करूया.
मित्रांनो, शिवाबाईंना जायच्या टायमाला मासा लागलाय,
अरे राम,
शिंगाडा लागलाय. धावत धावत आलो पण लागला काय शिंगाडा. आम्हाला वाटलं मोठा मासा आहे,
अरे वाईट भी मस्त खींचा ना, मस्त खींचा वाइट.
और हम जाते जाते एक ढोमा लग गया है शिवा भाई को.
डोमा नाही शिंगाडा.
सिंगाड़ा लगा, सिंगाड़ा लगा, सिंगाड़ा.
सिंगाड़ा सिंगाड़ा लग गया एक शिवा भाई को.
बोला लास्ट ही डालता हूँ बाबू.
जाते जाते शिवा भाई.